आपण आता त्यात मोहरी टाकणार आहे. बघा, आता आपली मोहरी चांगली तडतडलेली आहे. आपण थोडं जिरं टाकणार आहे त्यात. त्यानंतर कांदा टाकणार आहे. गॅस बारीक करून आपण कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. आता बघा, आपला कांदा चांगला भाजलाय. आता आपण ह्यात टमाटो आणि कढीपत्ता दोन्ही एकत्र टाकणार आहे. त्यानंतर आपण तेजपत्ता टाकणार आहे. आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे बघा. बघा, आपण आता आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं बारीक केलेलं टाकणार आहे. ते पण आपण भाजून घेऊया चांगलं. इकडं बघा, त्या भाताबरोबर खाण्यासाठी आपण मूग डाळ आणि मसूर डाळ दोन्ही मिक्स करून थोडं टमाटो एक टाकलंय, शिजायला ठेवलेलं आहे. हे झाल्यानंतर आपण ते करायचं आहे. आता बघा, ह्यात आपण बिर्याणी मसाला टाकणार आहे, म्हणजे भाताला कसं छान टेस्ट येते. आपण ह्यो खडा मसाला बारीक केलेला आहे, ह्यो पण आता टाकणार आहे आपण 1 चमचा. आता हे सगळं भाजलंय, आपण तांदूळ टाकणार आहे. तांदूळ छान सगळं स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आपण. हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर ह्यावर झाकून ठेवायचं आहे एक 5-10 मिनटं. आणि मग त्यानंतर उमगळलं की आपण गरम करून घेतलेलं पाणी ह्यात ओतायचं आहे. आपण हे आता तसंच झाकून ठेवूया. आता आता अजून थोडं आपण खाली लागलंय का बघून हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. आणि मग आपण आता ह्यात पाणी वतायचं आहे. बघा, हे गरम करून घेतलेलं आहे आपण. आता मी वतणार आहे बघा. चवीनुसार मीठ टाकणार आहे. मी ह्यात 1.5 चमचा मीठ टाकलं आहे. आपल्याला किती पाहिजे तेवढं आपण टाकू शकतो. आता ह्यो आपला भात शिजायला लागलाय. बघा, भाताला असा कलर आलाय बघा. आणि ह्यो भात शिजल्यानंतर मी परत एकदा तुम्हाला दाखवणार आहे. थोडा भात शिजत आलाय, थोडा कच्चा आहे, त्यामुळे आपण कोथिंबीर टाकलोय वरनं.
आपण आमटी करणार आहे. आमटीची सगळी तयारी करून घेतल्या बघा आधीच आपण. बघा कढीपत्ता घेतला आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर चिचून घेतले आपण. हे कांदा टोमॅटो आहे बारीक कापून घेतले बघा आपण. टाकूया आपण कढईत. आपण तेल तापलंय, मोहरी टाकूया. त्यानंतर बघा आपण जिरं टाकूया. कढीपत्ता आणि कांदा आपण एकत्र टाकायचा, चांगला भाजून घेऊया. आता बघा आपला कांदा भाजून घेतलाय आपण. आता ह्यात टमाटो टाकूया आणि टमाटो पण चांगलं भाजून घेऊया विरघळूस तर. आता बघा कांदा आपला कांदा टमाटो कढीपत्ता भाजून घेतलाय आपण. आता आलं लसूण आणि कोथिंबीर एकत्र करून चेचलेलं ते टाकायचं बघा. आता हे पण आपण नीट व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपला हे मसाला सगळा नीट भाजलाय आपण. आता हे सुहाना मसाला टाकणार आहे बघा आमटीला. हे पण मी गॅस बारीक करून घेतलाय. आता हे पण भाजून घेऊया. मग हे झाल्यावर आपण आज चटणी टाकायचं आहे. बघा आता आपण ही चटणी टाकणार आहे बघा यात. कोण लाल तिखट म्हणतंय, आमची जरा चटणी तिखट आहे म्हणून आम्ही 1.5 चमचा टाकणार. गॅस बारीक केलता, आता वाढवलाय. आता बाई शिजवून घेतलेली डाळ आपण ह्यात फोडणीला टाकायची, म्हणजे आपली आमटी तयार झाली. बघा हे किती मस्त कट आलाय. आता बघा आपण हे टाकायचं आहे बघा. आता 1 चमचा मीठ टाकणार आहे मी चवीनुसार. तुम्हाला किती टाकायची तेवढी तुम्ही चवीनुसार टाकू शकताय. आणि आता मी कोथिंबीर टाकणार आहे बघा. आपल्या आमटीला कट पण आलाय बघा कसा. ही आपण मूग डाळीची आणि मसूर डाळीची आमटी केलेली आहे. बघा ही कट कसा आलाय बघा डाळ आमटीला. आता आपली आमटी शिजू द्या जरा चांगली.
वास पण एकदम मस्त यायला लागलाय बघा. खूप छान झालेली आहे भाजी. मला दाखवते बघा मी. आता बघा आमटी छान आपण उकळून घेऊया, मस्तपैकी अशी शिजवून घेऊया. झाल्यानंतर दाखवते तुम्हाला मी.
भजी करण्यासाठी मी पीठ चाळून घ्यायला लागलं बघा. आता मी भजी करणार आहे. हे डाळीचं पीठ आहे बघा, बेसन. आम्ही बेसनचं भजी करणार आहे आता. बघा मी आता ह्यात ओवा टाकणार आहे.
आता सोडा टाकणार आहे बघा. सोडा आपल्याला लई टाकायचं नाही, कारण जेवढा सोडा टाकेल तेवढं तेल जास्त लागतं. मी एक चमचा मीठ पण टाकणार आहे, थोडी चटणी पण टाकणार आहे बघा. ही बघा कांद्याची पात आहे. आपण कांद्याच्या बदलाला आपण ही कांद्याची पात घालणार आहे. कांद्याची पात घातल्यावर पण भजी छान होते. तर आपलं पालक भाजीसारखं भजी लागतात बघा. पण टाकणार आहे. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित मिश्रण करून घेऊया, भिजवून घेऊया, कारण जेवढं चांगलं पीठ होईल तेवढं चांगलं भजी होतात. आता मिक्स करून झालेलं आहे. आता एक थोडा वेळ आपण ह्याला झाकून ठेवणार आहे तेल तापेपर्यंत. आता बघा भजी तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवूया. जरा तेल गरम होऊ द्या 5 मिनटं. आता बघा आपण भजी सोडण्यासाठी एक गोळा तोडून घ्यायचा आहे. तेल आपलं तापलेलं आहे बघा. आता इकडं तिकडं असं पलटी मारून चांगलं तळून घेऊया. चांगला गोल्डन कलर, लाल कलर येऊसपर्यंत आपण घेऊया तळून. जेवढं भजी चांगलं तळताला तेवढं चवीला लागतात. बघा आता ही भजी छान तळल्या तर गोल्डन कलर आलाय. आपण ह्यात काढून घेऊया. परत झालं की दाखवते.
सगळं भजी असंच तयार करून घेते बघा वहिनी, झाल्यावर दाखवते तुम्हाला मी. तर बघा वहिनींनी मस्त असं जेवण बनवलेलं आहे बघा. सांजा केला इथं, मस्त असा सांजा केलाय. सांजाबरोबरच दूध घेतले बघा, किती मस्त दूध सांजा खूप छान लागतंय. आणि हे दालच्या राईस आहे बघा, हे आमटी आहे आणि हे राईस बनवलं आहे मस्त असा वहिनीने. आणि ह्याला दालच्या राईस म्हणतात बघा, खूप छान केला आहे वहिनीच्या पद्धतीने, नवीन पद्धतीने करून दाखवला. आणि इथं बघा भजी पण घेतल्या, तर एकदम छान केल्या तर भजी, आमटी, भात, परत सांजा, इथं दूध, सगळं छान झालेलं आहे. तर याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया, तोपर्यंत.